शेतकरी सोयाबीनला पर्याय शोधतायत. त्याचबरोबर पंतप्रधान narendra modi यांनी ज्या पिकाची त्यांच्या मन की बात मधनं प्रशंसा केली ते पीक नेमकं कुठलं आहे आणि ते खरंच सोयाबीनला पर्याय ठरू शकतं का? त्या पिकाचं डेमॉन्स्ट्रेशन अर्थात लाईव्ह प्रात्यक्षिक हे बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये सुद्धा दाखवण्यात आलेलं होतं. त्याच्यावर आपण थोडक्यात बोलूयात आणि ते सोयाबीनला पर्याय ठरू शकतं का याचा जरा कंपॅरिझन मी तुमच्यासमोर मांडणार आहे, माझं मत मांडणार आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचं मत ठरवायचं आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता आपण सोयाबीनचं जाणून घेऊयात. सोयाबीनला सध्या 4000 रुपये दर मिळतो आहे. सरासरी 5 क्विंटल उत्पादन होत आहे. आता कोणाला 10 होत असेल, कोणाला 12 होत असेल, कोणी 14-15 सांगत असेल, तो विषय मॅटर करत नाही. सर्व शेतकऱ्यांना सरासरी जे उत्पादन येतं ते उत्पादन आपल्याला गृहीत धरावं लागतं. तर सरासरी 5 म्हटलं तर सध्याचा भाव मिळतो आहे 4000 रुपये आणि सरकारचा भाव जर पकडला तर 5 पकडायचा, तर त्या ठिकाणी पाचा पाचा 25,000 पर्यंत किंवा 25 ते 30,000 पर्यंत सोयाबीन आपल्याला एका एकरामध्ये होतं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 10 ते 15,000 रुपये त्यासाठी खर्च लागतोय, 20,000 पर्यंत तो खर्च त्या ठिकाणी जातो आहे. त्यानंतर आता जे पंतप्रधानांनी मन की बात मध्ये ज्या पिकाचा उल्लेख केला ते पीक आलेलं आहे अमेरिकेतनं आणि मोठ्या प्रमाणामध्ये तुरळक शेतकऱ्यांनी ते आधी लावलं. ते लावल्यानंतर त्याचा प्रचार प्रसार होत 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 आता शेतकरी मोठ्या प्रमाणात चर्चा करायला लागलेत. त्या पिकाचं नाव आहे मित्रांनो चिया, chiya seed आपण ज्याला म्हणतो. अमेरिकेच्या मेक्सिको प्रांतातलं हे पीक आहे. त्या ठिकाणी हे पीक कशासाठीचा वापर होतो, जसं आपण सोयाबीन आहे, सोयाबीनपासून काय होतं, सोयाबीन क्रश केलं जातं, त्यामध्ये 18% ऑइल आहे, त्याच्यामध्ये ऑइल निघतं म्हणजे तेल निघतं, खाद्यतेल. त्यानंतर बाकी त्यापासून डीओसी निघते, त्याच्या डीओसी मध्ये प्रोटीन मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्याची डीओसी, सोयाबीनची डीओसी ही तुम्ही डुकरांना, म्हणजे जगातला सगळ्यात मोठा वर्ग जर असेल मांस खाणारा तर तो डुक्कर खाणारा वर्ग आहे. मग त्यामुळे जगामध्ये सगळ्यात जास्त कशाचं मटण खाल्लं जातं तर डुकराचं खाल्लं जातं. पिगरीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन वापरली जाते, त्यानंतर कोंबड्यांसाठी सोयाबीन वापरली जाते आणि विविध पशुखाद्य म्हणून त्या सोयाबीनचा त्या ठिकाणी वापर होतो. त्याच्यामुळं सोयाबीनला तुम्हाला इझिली मार्केट आहे. तुमचं सोयाबीन झालं, तुम्ही मार्केटला जाऊन कुठेही कधीही विकू शकता. फार झालं तर रेट तुम्हाला कमी जास्त त्या ठिकाणी होतील. पण आता चियाचं काय आहे, अमेरिकेतलं पीक भारतात आलं आहे आणि खास त्याचं अट्रॅक्शन काय आहे शेतकऱ्यांमध्ये की त्याला जंगली जनावरं खात नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या दोन चिंता त्या ठिकाणी मिटतायत. परंतु शेतकरी आळशी होत चाललाय का? दिवसेंदिवस आपण पॅकिंगच्या जमान्यामध्ये आपलं स्वतःचं नुकसान करून घेतो आहोत का, हा एक प्रश्न आहे. मुळामध्ये हा चिया सोयाबीनला पर्याय कसा होऊ शकतो हाच प्रश्न आहे. कारण की चियाचं एकरी उत्पादन किती आहे, ते 2 ते 5 क्विंटलच्या दरम्यान शेतकऱ्यांना उत्पादन होतंय. एकरी त्याला 1 किलो पर्यंत बियाणं लागतं. मौरी असेल, कराळा असेल, तीळ असेल, अशा पद्धतीचा त्या बियाण्याचा आकार आहे. त्याच्यामध्ये त्याचे फायदे काय आहेत तर त्याच्यापासून वजन कमी होतं, त्याच्यामध्ये प्रोटीन आहेत, साखरेचं प्रमाण त्याच्यामध्ये नाही आहे, असे विविध त्याचे शरीरासाठी फायदे आहेत. परंतु त्या तुलनेमध्ये त्याचा वापर त्या ठिकाणी नाहीये. त्याचं मार्केट कुठं आहे तर मध्य प्रदेशमधलं निमज आणि मंदसौर या दोन ठिकाणी त्याचं मार्केट आहे. तिकडचे दलाल आपल्या इकडे येतात, इकडच्या शेतकऱ्यांना सांगतात आम्ही 15,000 घेऊ, 16,000 घेऊ, 20,000 घेऊ.
काही शेतकऱ्यांच्या कमेंट सुद्धा माझ्या आधीच्या व्हिडिओ खाली आलेल्या आहेत, त्या पॉझिटिव्ह कमेंट आहेत. कुठलाही विषय इतका निगेटिव्ह कडे नेण्याची गरज नाही, पण दोन्ही बाजू आपण समजून घेणं गरजेचे आहेत. त्याच्यामध्ये काय आहे की त्या चिया पिकाला आपल्यासारखंच हवामान लागतं, परंतु एकरी 2 ते 5 क्विंटल ते उत्पादन होतं आहे आणि त्याला नंतर गोंडे गोंडे येतात, त्याला काटे असतात, त्याच्यामुळे कुठलंही जंगली जनावर त्याला खात नाहीत. विशेष त्याचा खर्चही नाहीये, फवारण्या सुद्धा त्याला विशेष करावं लागत नाहीयेत. 1-2 फवारण्यामध्ये ते येऊन जातं. प्रोपेक्स सुपर सारखं गॅस पॉयझन सुद्धा त्याच्यावर एक त्या ठिकाणी भारी बुरशी, एखादं बुरशीनाशक आणि ते ही चांगली फवारणी त्या ठिकाणी होती. पण मूळ मुद्दा काय आहे की त्याचं मार्केट हे निमज आणि मंदसौरला आहे. तुम्हाला ते एकरी 2, 3, 5 क्विंटल जर झालं, त्या ठिकाणी 5 क्विंटल होतच नाही, 2-3 क्विंटल होतंय, 4 क्विंटल फार झालं तर होईल. मी सरासरी गोष्ट करतोय, ठराविक एखाद्या शेतकऱ्याची गोष्ट करत नाही, मी सरासरी सांगतोय. त्या ठिकाणी तुम्ही 4 क्विंटल जर पकडलं तर तुम्हाला ते फार सांगतात 12, 14, 15, परंतु दलाल नंतर प्रॉब्लेम येतात, दलाल उचलत नाही माल, तो कमी भावात मागतो आणि आपल्याला स्वतःला आपलं 2 आणि 3 क्विंटल त्या ठिकाणी ते चिया हे मंदसौरला आणि निमजला त्या ठिकाणी मध्य प्रदेशाला न्यायला परवडत नाही. अशा याच्यामध्ये शेतकरी कोंडीत पकडला जातो, त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आणि मला सांगा, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सगळ्यांनी जर त्या ठिकाणी चिया लावला तर चियाची काय हालत होणार आहे? चियाला सोयाबीनपेक्षा मागणी कमी आहे, सोयाबीनपेक्षा चियाचा वापर कमी आहे. बाकी चिया पीक तुम्हाला करायचं असेल तुम्ही करू शकता, फक्त तुम्हाला मार्केटची लिंक गरजेची आहे. कुठलंही पीक तुम्ही लावताय तर त्याचं मार्केट तुम्ही बघितलंच गेलं पाहिजे. चिया पीक लागवड करत असताना सगळ्यात मोठी गोष्ट जर कुठली असेल तर त्याचं मार्केट कुठं आहे, त्याला दर काय मिळणार, त्याचा ॲग्रीमेंट होणार का, किंवा मग दलालांची शाश्वती काय, आणि तुम्हाला जर तिथं नेऊन द्यायचं असेल तर तुम्हाला गाडीचं भाडंच 20,000 रुपये लागणार आहे, कसं परवडणार? तर या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. त्यानंतर सोयाबीनला पर्याय चिया ठरू शकतो का याचा विचार तुम्हाला करणं गरजेचं आहे. या बाबी मला तुमच्या लक्षात आणून द्यायच्या होत्या, त्या मी तुमच्या लक्षात आणून दिलेल्या आहेत आणि आता पुढचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. सोयाबीनला ते पर्याय ठरू शकत नाही, परंतु सोयाबीनला पर्यायाची गरज आहे. त्यासाठी आम्ही कार्यशाळा सुद्धा गावोगाव घेत आहोत. त्याच्यामध्ये आपण सोयाबीनला पर्याय म्हणून हळद पीक वाढवू शकतो, सोयाबीनला पर्याय म्हणून आल्याचं पीक वाढवू शकतो, सोयाबीनला पर्याय म्हणून तुती लागवड, रेशीम उद्योग वाढवू शकतो. इतर अनेक गोष्टी आहेत ज्या आमच्या कार्यशाळेमधनं तुम्हाला शिकायला मिळतील. त्या कार्यशाळेचे व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुरुवात माझ्या गावापासून, आजूबाजूच्या गावापासून मी करतो आहे, जेणेकरून असं आपल्याला घेत घेत जाता येईल आणि ते पर्याय त्या ठिकाणी निर्माण करणं गरजेचे आहेत आणि एकंदर क्षेत्र कमी करणं गरजेचं आहे सोयाबीन पिकाचं. तेव्हा त्या सोयाबीन पिकालाही उद्या बऱ्यापैकी भाव मिळेल किंवा आपली त्याच्यावर दुसरे पिकं घेऊन आपला उदरनिर्वाह चांगला चालू शकेल, आपली शेती फायद्यामध्ये येऊ शकेल. कोणी येईल, शेती बदलून देईल, तुमचे दिवस बदलेल, ही आशा 70-75 वर्षापासून शेतकरी लावून बसलेले आहेत. सरकार नावाची यंत्रणा, सरकार क्या समस्या सुलझाए, सरकार ही समस्या आहे, त्यामुळे सरकारकडनं अपेक्षा ठेवू नका. जशा पद्धतीने व्यापारी त्याचा माल त्या ठिकाणी पॅक करतो, स्वतःची किंमत टाकतो, त्यामुळे त्या व्यापाऱ्याला किंमत आहे, त्याच्याकडे पैसा आहे. अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला करणं गरजेचे आहे, अन्यथा तुमचे दिवस बदलू शकत नाहीत. धन्यवाद.